आज 6 डिसेंबर म्हणजे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण. यांच्या महापरिनिर्वाणानिमित्त त्यांच्या विचारांना व त्यांच्या क्रांतिकारी कार्याला प्रथमतः विनम्र अभिवादन करून, माझ्या आजोबांच्या संस्कारांना लक्षात ठेवून, माझी आई व वडील यांच्या आदर्श पावलांना अनुसरून माझे दोन शब्द आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आमच्या हरवलेल्या स्वप्नांना बाबा तुम्ही साकार केलं. आमच्या हरवलेल्या स्वप्नांना बाबा तुम्ही साकार केलं. आम्ही जगावं म्हणून तुम्ही रक्ताचं पाणी दिलं. मरणाऱ्या प्रत्येक माणसांचा श्वास होतात तुम्ही. खऱ्या अर्थाने बाबासाहेब या देशाचा प्राण होतात तुम्ही. बाबांनो, बाबासाहेब म्हणाले की गुलामांना गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. म्हणून बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र तुमच्या आमच्या जीवनासाठी दिला. याबरोबर तुमच्या आमच्या सुखी, समृद्ध आणि संपन्न जीवनासाठी बाबासाहेबांनी अपार कष्ट केले, घाम गाळला, रक्ताचं पाणी केलं, झगडले, झुंजले, झिजले बाबासाहेब. बाबासाहेबांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला, हे नीट लक्षात ठेवा. 6 डिसेंबर 1956 ची पहाट उगवली, पण सूर्य जणू अस्ताला गेला होता. युगायुगाचा धगधगता ज्वालामुखी, करोडोंचा कैवारी, या देशाचा सच्चा देशभक्त या देशाला सोडून गेला. वाऱ्यासारखी बातमी साऱ्या देशभर पसरली. दिनांचा वाली आता राहिला नाही. त्या दिवशी एकाही घराची चूल पेटली नाही किंवा पेटवली गेली नाही. जी सापडेल त्या साधनाने लोकांनी मुंबईला धाव घेतली. रेल्वेमध्ये पाय ठेवायला जागा नाही अशा स्थितीतही लोक मुंबईला येत होते. प्रत्येक जण रडत होता. कुणी माझा बाप गेला तर कुणी माझी आई गेली म्हणून आक्रंदन करत होते. अरबी समुद्राला जणू काही त्या दिवशी या निळ्या पाखरांच्या अश्रूंचाच पूर आला होता. चंदनांच्या सुगंधी लाकडावर बाबांचा देह ठेवला गेला. बाबांच्या चितेतील एक एक ठिणगी जणू प्रत्येकाला संदेश देत होती की बाळांनो, रडू नका, मी हा समतेचा गाडा इथवर आणला आहे, याला पुढे नेता आला तर न्या, पण मागे मात्र नेऊ देऊ नका, असा सवाल बाबासाहेबांच्या संघर्षमय जीवनातून आपल्याला पाहायला मिळाला. अरे, काळाच्या पटलावर आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, आले तसे निघून गेले, पण एक नाव चिरंतन राहिले, ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, मजुरांना, गरिबांना, बहुजनांना बाबासाहेबांनी जागं केलं. एवढंच नव्हे तर त्यांना स्वतःच्या हक्काची, बळाची, बुद्धीची, ताकदीची जाणीव करून दिली.
पण रानारानातून, गावागावातून, शेताशेतातून, वनावनातून, डोंगर दऱ्यातून हातात लेखणी घेऊन हा समाज बाहेर पडला. कुणी इंजिनियर झाला, कुणी डॉक्टर झालं, कुणी वकील झालं, कुणी कलेक्टर झालं. म्हणूनच सर्कसमध्ये बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर अनेक वाघांना माणसासारखं वाघायला शिकवणारे अनेक माणसं मी पाहिली, पण कसल्याही धाकाशिवाय सामान्य माणसांना वाघासारखं वागायला शिकवणारा एकच वाघ मी पाहिला. त्या वाघाचे नाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचं कार्य, कर्तृत्व, नेतृत्व, मातृत्व हिमालयाच्या उंचीचं आहे. सह्याद्री एवढं बुलंद आणि बलाढ्य आहे. त्यांची झुंज, त्यांचा लढा, मान सन्मान एवढा मोठा आहे की सरकारी कार्यालयात फोटो असणारे बरेच नेते होऊन गेले, पण कोट्यावधी लोकांच्या काळजाच्या गाभाऱ्यात दररोज ज्यांच्या फोटोची, ज्यांच्या कार्याची, विचाराची पूजा होते, असेच एकच विश्वरत्न होऊन गेले. त्यांचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे लोग तो इंसानों को गुलाम बनाकर बादशाह बने, लेकिन गुलामों को इंसान बनाने वाले बादशाह केवल बाबा साहब थे. अरे हुए जमाने में कई बादशाह, पर बादशाहों के बादशाह बाबा साहब थे. आजच्या निमित्त मी एवढंच म्हणेन की बाबासाहेब तुम्ही नवसानं पावणारे देव नव्हे. बाबासाहेब तुम्ही नवसानं पावणारे देव नव्हे, कुठल्याही गल्लीचा राजा नव्हे किंवा रामायण महाभारतातील काल्पनिक पात्र नव्हे की जागृत देवस्थान नव्हे की तुमच्या नावे केवळ या दिवशी जागरण व्हावे. स्वातंत्र्याच्या हक्कापासून, समतेच्या हक्कापासून, शिक्षणाच्या व माणूस म्हणून जगण्याच्या हक्कापासून दूर ठेवलेला समाज तुमच्या नावाने तुमचे आचार, विचार व संस्कार जिवंत ठेवत आहे. केवळ जिवंतच नव्हे, जोपर्यंत चंद्र, सूर्य आणि तारे आहे तोपर्यंत ज्वलंत ठेवत आहे. म्हणूनच सर्व भारतीयांना माझे एवढेच सांगणे आहे, अरे पोटात अन्न नसले तरी चालेल, पोटात अन्न नसले तरी चालेल, शरीरात रक्त नसले तरी चालेल, पण डोक्यात बाबासाहेबांचे विचार असणं गरजेचं आहे. आजच्या महापरिनिर्वाणानिमित्त एवढीच माझी शब्दांजली बाबासाहेबांच्या कार्यांना व प्रतिमांना या ठिकाणी वाहून मी माझ्या वाणीला इथेच विराम देतो, थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान.